हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे बेसनचा ढोकळा. या ढोकळ्यासाठी आपण ना डाळ तांदूळ भिजवणार आहोत, ना दही वापरणार आहोत, ना लिंबू सत्व वापरणार आहोत. फक्त दोन वस्तूपासून मी हा ढोकळा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आणि त्यासाठी इथे मी घेतलेला आहे एक वाटी बेसन पीठ आणि एक इनो पुडी. त्यापूर्वी मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा, लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्याच्यासाठी आता मी इथे हे एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. हे चाळणीने चाळून घ्यायचं, गुठळ्या त्याच्यामध्ये राहू द्यायच्या नाही अजिबात. आता एका पातेल्यामध्ये हे बेसन पीठ आपण टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकू, हिंग टाकू, आता मीठ टाकू, 2 चमचे साखर टाकू, 1 चमचा रवा टाकू, लिंबाचा रस टाकू, गोड तेल टाकू. लक्षात ठेवा, हे गोड तेल आपल्याला कच्चंच टाकायचं आहे. आता इथे मी 4 मिरच्या आणि थोडे अद्रकचे तुकडे घेतलेले आहे, ते आपण बारीक करू. हे बघा, आपली अद्रक आणि मिरची इथे बारीक झालेली आहे. आता हे पण आपण त्याच्यात टाकून घेऊ. आता ही मिरची अद्रक मी टाकून घेतलं. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊ. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मिक्स करायचं आहे, एकखटी पाणी नाही टाकायचं. पुन्हा थोडं पाणी टाकलं मी. हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर इथं मिक्स करून झालं आहे. अशा प्रकारे आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा. तर मैत्रिणींनो, मी ढोकळा वाफवून घेण्यासाठी इथे एक कढाई ठेवली आहे. त्या कढाईमध्ये पाणी टाकलं आहे आणि एक रिंग ठेवलेली आहे. हे बघा, ढोकळ्यासाठी मी इथं हा डबा घेतलेला आहे कुकरचा. ह्या डब्यात आपण ढोकळा बनवणार आहोत. आता याला मी तेल लावून घेते. हे बघा, मी तेल लावून घेतलं आहे डब्याला. आता ह्या बॅटरमध्ये थोडी बेकिंग पावडर टाकते. बेकिंग पावडर टाकणं हे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल.
मिक्स. आता हा इनो टाकू, पूर्ण पुडी टाकायची आपल्याला याच्यात. आता चांगलं मिक्स करून घेऊ. हे चांगलं मिक्स झालं तरच आपला ढोकळा चांगला होणार आहे, त्यामुळे हे चांगलं मिक्स करायचं आहे. हे बघा आपलं बॅटर कसं फुललं आहे. हे असं बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे बॅटर आपण डब्यामध्ये ओतून घेऊ. आता हे बॅटर मी डब्यात ओतते. असं आता टॅप करून घेऊ थोडं आपण. तरी ते आपलं पाणी पण गरम झालेलं आहे. आता हा ढोकळा आपण स्टीम करायला ठेवून देऊ. आता 20 मिनटं आपल्याला याला स्टीम करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण फोडणीसाठी कोथिंबीर कापून घेऊ. आता मिरच्या कापून घेऊ. अशा कापून घ्यायच्या आपल्याला, मध्ये काप द्यायचे. तरी तर आपलं हे कापून झालेलं आहे आणि मी 9-10 कढीपत्त्याची पाने पण घेतलेली आहे. आता आपला ढोकळा तयार होस्तोवर आपण फोडणी तयार करून घेऊ ढोकळ्यावर टाकायसाठी.
तर इथे मी पातेल्यात तेल गरम करून घेतलेलं आहे. ह्या मिरच्या मी तेलात तळून घेतल्या, आता मी ह्या काढून घेते. आता मिरच्या तळून झाल्या, आता आपण ह्या तेलामध्ये मोहरी टाकून घेऊ, हिंग टाकू, कढीपत्ता टाकू. आता याच्यामध्ये पाणी टाकू, मीठ टाकू, साखर टाकू. तर आपली फोडणी इथं तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करते. चला तर मग आपण बघू आपला ढोकळा तयार झालाय की नाही. 20 मिनिटं झाले. तर आपण आता चाकूच्या मदतीने चेक करून बघू आपला ढोकळा झालाय का नाही. हे बघा, आपल्या चाकूला काहीच लागलेलं नाही, म्हणजे आपला ढोकळा रेडी झालेला आहे. आता आपण ह्या ढोकळ्याला थंड करून घेऊ. तर आपला ढोकळा थंड झालेला आहे. आता आपण चाकूनी याच्या कडा सोडून घेऊ. आता ह्या प्लेटमध्ये आपण हा ढोकळा काढून घेऊ. हे बघा, आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता चाकूने आपण असे कापून घेऊ.
हे बघा, चाकूने मी याचे तुकडे करून घेतले आहे. आता मी एक तुम्हाला दाखवते किती स्पंजी आपला ढोकळा झाला आहे. हे बघा किती फुगला आहे आणि हे बघा असा स्पंजी आपला ढोकळा तयार झालेला आहे. आता याच्यावर आपण ही फोडणी बनवलेली ही टाकून घेऊ. चमच्यानी सगळीकडून ही फोडणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊ वरून. हे बघा मैत्रिणींनो, आपला ढोकळा इथे तयार झालेला आहे. अगदी घरच्या वस्तूंपासून आपण असा स्पंजी ढोकळा तयार करू शकतो. तर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा तुमचा ढोकळा कसा झाला. तर पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.